वृश्चिक राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं सोळा ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह स्वराशीमध्ये म्हणजे सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. दुसरं म्हणजे वीस ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. तिसरं म्हणजे बुध ग्रह हा महिन्याच्या शेवटी म्हणजे तीस ऑगस्ट या दिवशी सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनातील काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत ज्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळत नाहीये, आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करा, फोन करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी ह्या कमी होण्यासाठी नक्कीच आपल्याला मदत होईल. वृश्चिक राशी. वृश्चिक राशी प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव म्हणजेच लग्नभाव असं म्हणतो. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा अकराव्या स्थानामध्ये म्हणजेच एकादश स्थानामध्ये विराजमान आहे. लग्नेश लाभस्थानामध्ये येणं म्हणजेच वृश्चिक राशीच्या लोकांची सुरुवात ऑगस्ट महिन्याची अगदी धूमधडाक्यात आहे. लाभ होणार आहे. मिळालेल्या लाभाचा आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे आपण उपयोग करून घ्यायचा आहे हे तुम्हाला या महिन्याचं सूत्र समजलं की तुम्ही विजयी आहात. आलेल्या पैशाचं, आलेल्या धनाचं व्यवस्थित पद्धतीनं गुंतवणूक करून टाकणे हे तुम्हाला पहिलं जमलं पाहिजे. लाभ होतील कोणाकडनं आहे? आपल्या परिवारातील समस्त लोकांकडनं. विशेष नवे नवे जिथे कुठे तुम्ही जॉब करतात, काम करतात, नोकरी करतात, त्या ठिकाणावरती तुमच्या कामाची प्रतिभा बघून तुमच्या पगारामध्ये वाढ केली जाऊ शकते.
व्यवसायामध्ये तुम्हाला चांगल्या ऑर्डर्स मिळू शकतात. व्यवसायामध्ये उत्कर्षाच्या दृष्टीनं तुमचं पाऊल हे सुवर्ण पादानं असणार आहे, जे तुम्हाला पुढे घेऊन जाईल. द्वितीय स्थानाला धनाचं, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान संबोधलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरु ग्रह हा अष्टम स्थानात आहे. तो अचानक म्हणून धनप्राप्ती करून द्यायला गेलेला आहे. तिथे कुठलंही कोर्टाचं काम असेल, याचबरोबर कुठल्या जमिनीच्या संदर्भातली काही केस असेल, त्यामध्ये तुम्ही विजयी होणार आहात, यशस्वी होणार आहात. अशा या ग्रहांच्या अवस्था तुमच्यासाठी आहे. याचबरोबर विशेष महत्त्वाची काळजी तुम्हाला काय घ्यायची आहे, अफवांपासून, खोटं बोलणाऱ्या लोकांपासून तुम्हाला दूर राहायचं आहे. ते म्हणजे कसं, एखादा म्हणेल तुम्हाला नोकरीला लावून देतो, मला पाच लाख दहा लाख रुपये द्या, माझी ओळख आहे. अगदी डोळे झाकून नाही, उघडून सुद्धा विश्वास ठेवायचा नाही. याचबरोबर एखादं काम करून देतो, कमी पैशात तुम्हाला एखादी वस्तू देतो, म्हणजे तुमची फसवणूक ठरलेली आहे. धनस्थानाचा मालक अष्टमात असेल तर, आणि तशी ग्रहस्थिती आहे तुम्हाला. स्वतः करा, स्वतः जा, चांगला वकील लावा, एखादी वस्तू खरेदी विक्री करायची आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा पंचम स्थानामध्ये विराजमान असल्या कारणानं आपल्या बहिणीला, भावाला नोकरी लागण्याचे योग अतिशय उत्तम आहे. तुमच्या जीवनामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका असणारे, तुम्हाला सहकार्य करण्याची तो योग तर आलेला आहे. चतुर्थ स्थानामध्ये कुंभ रास विराजमान आहे. चतुर्थ शनी सुद्धा पंचमात आहे. खरेदी काही करायचं आहे, करू शकतात, अडचण नाहीये. फक्त एकदा बघून घ्या, चांगल्या व्यक्तीला दाखवून घ्या आणि मग पुढे चला. नाही तर मग नुसतं करायचंय म्हणून करतोय, ते त्रासाला कारण ठरेल तुम्हाला. आईची प्रकृती अतिशय उत्तम आणि धडधाकट असणार आहे. तिला जो सारखा वारंवार त्रास होत होता तो अगदी सहज बंद होतोय. पंचम स्थानामध्ये शनी महाराज विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी गुरु ग्रह अष्टमात गेलेला आहे. या महिन्यामध्ये घेतलेला संततीसाठीचा चान्स, गुरुजी बरेच दिवस झाले लग्नाला, संतती होत नाहीये, आम्ही चान्स घ्यावा का? तर मी सांगेल थांबा. डॉक्टरकडे गेलेले पैसे व्यर्थ होऊ शकतात, दैविक केलेले उपाय सुद्धा व्यर्थ होऊ शकतात, कारण की तशी ग्रहस्थितीच नाहीये अनुकूल.
पंचमाचा मालक अष्टमात जाणं म्हणजे आपण जे काय टेस्ट ट्यूब बेबी करू, I V F करू, त्याच्यासाठी घेतलेले पैसे हे व्यर्थ होऊ शकतात. नाही होऊ द्यायचं ना, मग थोडंसं थांबा आणि मग निर्णय घ्या. गुरुजी उच्च शिक्षणाला पाठवायचंय मुलांना, बाहेर कुठे पाठवू का? नका पाठवू, मायदेशी शिकू द्या, तिथेच त्यांचं शिक्षण पूर्ण घेऊ द्या. जर या एक महिन्यात निर्णय घ्यायचा असेल तर, अन्यथा नाही. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा एकादश स्थानात विराजमान झाला. नोकरीत बढती आहे, नोकरीत उत्कर्ष आहे, नोकरीत तुमच्या कामाची प्रशंसा होणार आहे. शत्रूंनाही अगदी तुम्ही मित्र करून घेणार आहात, या बाबतीत काही नाहीच आहे चिंता. फक्त पाऊल आपण आपलं जपून टाकायचंय. मोठी जबाबदारी मिळाली आहे, स्वीकारताना व्यवस्थित काळजीपूर्वक स्वीकारायची आहे. छोट्या मोठ्या गोष्टींच्या प्रलोभनाला बळी पडायचं नाही. एखादा कोणी थोडेफार पैसे देईल ते काम तुम्ही करायला घ्याल, नका करू. जे बसतंय नियमात, कागदात बसतंय तेच करा. सप्तम स्थानामध्ये वृषभ रास आहे, स्वामी शुक्र ग्रह भाग्यात गेलाय, त्यामुळे विवाहाचे योग बाकी उत्तम आहे. मनासारखी वधू, मनासारखा वर मिळण्याचे योग आहे. सुंदर आहे सगळ्या गोष्टी. पार्टनरशिपमध्ये गुरुजी आम्ही जावं का? परंतु हे सगळं कधी होणार आहे? वीस ऑगस्टच्या नंतर शुक्र ग्रह भाग्यात आल्या, तोपर्यंत अष्टमात आहे, तोपर्यंत विवाह निश्चित करायचा नाहीये. तोपर्यंत थोडं थांबा, एकदा दोनदा भेटा. पार्टनरशिपमध्ये सुद्धा करायची सुरुवात कधी? वीस तारखेच्या नंतर, तोपर्यंत नाही. वीस तारखेच्या आत आपल्या पत्नीला, आपल्या पतीला शरीर व्याधी पीडा जाणवू शकते, त्याने तुम्हाला थोडासा त्रास जाणवू शकतो, त्याकडे थोडं दुर्लक्ष करावं लागेल तुम्हाला. अष्टम स्थानामध्ये मिथुन राशी आहे, अष्टमात गुरु ग्रह विराजमान आहे. अष्टमेशाचा स्वामी बुध ग्रह हा तीस ऑगस्टला राशी परिवर्तन करून सिंहेत जाईल, तोपर्यंत तो भाग्यात आहे. शेअर मार्केट चालेल, लॉटरीचं तिकीट चालेल काढलेलं. गुरुजी मला काही गोष्टींमध्ये निर्णय घ्यायचे, घेऊ की नको, धडाडीचे, घेऊन टाका. काय होईल? अपयश यशाची पहिली पायरी आहे, हे लक्षात ठेवून चालावं लागेल. पुढे जाणार आहात, मागे वळून बघत असताना जी भीती वाटते ती भीती पहिली बाजूला करा, म्हणजे तुम्ही पुढे जाताय. दशमस्थानामध्ये रवी केतूची युती ही सोळा ऑगस्ट नंतर होते आहे. सूर्यग्रह बारा महिन्यातनं राशी परिवर्तन करून एका राशीत एक महिना विराजमान होऊन स्वतःच्या राशीमध्ये झालाय विराजमान बारा महिन्यानंतर. राजयोग वृश्चिक राशीच्या लोकांना सोळा ऑगस्टच्या नंतर दशमस्थानाचा मालक दशमात येणं, वडिलांची प्रकृती चांगली असणं, वडिलोपार्जित व्यवसायामध्ये मोठं यश तुम्हाला अचानक मिळून जाणं आणि पुढे प्रगतीच्या दृष्टीनं पाऊल खुणा उमटवणं हे तुमच्यासाठी. राजकीय मंत्रीपद तर ठरलेलं आहे तुम्हाला, आमदारकी खासदारकी तुम्हाला त्या राज्यपालाच्या कोट्यातनं आमदारकी मिळण्याचा योग आहे. खासदारकी तुम्हाला पक्षाच्या एखाद्या ज्येष्ठ सदस्याच्या मार्गदर्शनानं तुम्ही चालल्यामुळे त्यांच्या तुम्हाला शिफारसीमुळे ती मिळू शकते. आलंय थोड्यावरती, करत राहा, थांबू नका. एखाद्या पक्षाचा अध्यक्ष होणं, एखाद्या तालुक्याचा असेल, जिल्ह्याचा असेल, राज्याचा असेल, संघटक म्हणून मंत्रीपद मिळणं मिळू शकतं. शाश्वती देतोय सूर्यग्रह दशमात राहून. एकादशामध्ये कन्या राशीचा मंगळ ग्रह विराजमान आहे. लग्नेश आहे, लाभ आहे, लाभ करून देणार आहे. आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, मित्र असेल, बहीण असेल, सगळ्यांकडनं आहे. सर्वांना बरोबर घेऊन तुम्ही चालायचं आहे. व्ययस्थानाचा स्वामी शुक्र ग्रह वीस ऑगस्टला राशी परिवर्तन करून मिथुनेतनं कर्केत येतो आहे. भाग्यात येतोय तो. भाग्याला आल्यानंतर वीस तारखेनंतर विचारावं काय, एवढ्या सुंदर योगांची रेलचेल तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तोपर्यंत तो विपरीत नावाच्या राजयोगात आहे. प्रतिकूल परिस्थितीला सुद्धा अनुकूल करणार आहे. मदत करावीशी वाटणार आहे सगळ्यांना. फक्त आर्थिक देवाणघेवाणीची मदत नको, ती बुडती असेल, सोडून देणारी असेल, करायची तुम्हाला मग परत येईल अशी अपेक्षा ठेवू नका, पुढे चला. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी शुभ रंग नारंगी आहे, शुभ अंक दोन आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावे? दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख, चौदा तारीख आणि पंधरा तारीख. अशुभ कामं कोणते जे आपल्याला अशुभ दिवस ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाहीये. अठरा तारीख आहे, एकोणावीस तारीख आहे आणि पंचवीस तारीख आहे. या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही. अशुभ म्हणजे काय, एखाद्याला पैसे दिले, वाद घालायचा आहे, तो देत नाहीये, हा ते काम तुम्ही या दिवशी करा, बाकी ते तुम्हाला होईल सक्सेस. अडचण आहे, जो माणूस आपलं काम करूनच देत नाहीये, सीधी सीधी उंगली से घी नहीं निकले तो उंगली को टेढ़ा कर दो असं म्हणतात. सरळ हाताने नंतर मग थोडं वाकडं करावं लागतं. मंत्र देतो त्याने पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम हराय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.